आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
99 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 510 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 515 रुपये. आता तुला बोलायचं 515 आहे. 516 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 521 रुपये, 521 रुपये, 521 रुपये. 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 445 रुपये, 50 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 470 रुपये, 470 रुपये. 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 21 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 441 रुपये, 441 रुपये, 380 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 445 रुपये, 450 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 460 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 464 रुपये. बोलायचं कोणाला? तुम्हाला बोलायचं. 465 रुपये, 465 रुपये, 450 रुपये, 455 रुपये, 455 रुपये, 425 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 435 रुपये, 436 रुपये, 440 रुपये, नवले, 380 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 435 रुपये, 435 रुपये, 440 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 460 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 471 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 480 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 90 तुम्हाला 490 रुपये,
500 रुपये जरी झालाय.
401 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 511 रुपये, 411 रुपये, 12 रुपये, 415 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 421 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 431 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 435 रुपये, 435 रुपये, 436 रुपये, 436 रुपये, 18, 20, 25, 35, 36, 40,
41.
541, 45, 50, 51 डबल, 55, 56 डबल, 57,
चल थांब पुढे.
458, 400, 560 रुपये, 560 रुपये.
500 500.
बोले तुम्हाला यांचे 560, 560 रुपये, 560 रुपये यांचे रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 405 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21 रुपये, 425 रुपये, 425 रुपये केमार्का.